जिल्हा सत्र न्यायालयात शुक्रवारी दुपारी एक धक्कादायक प्रकार घडला. मोका कायद्याअंतर्गत कारागृहात असलेल्या अजय ठाकूर या कुख्यात गुंडाने न्यायालयात पोलिसासोबत धक्कादायक गैरवर्तन करत थेट पोलिसाच्या छाताडात लाथ घातली. या प्रकारामुळे न्यायालयात परिसरात खळबळ उडाली. वेदांतनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात पोलिसावर हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास आरोपी अजय ठाकूर आणि त्याची पत्नी राणी यांना जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणीसाठी हजर करण्यात आले. मात्र कोर्टातील क्लर्क सुट्टीवर असल्याने सुनावणी पुढे ढकलण्यात आली आणि 21 ऑगस्ट रोजी पुढील तारीख देण्यात आली. यानंतर आरोपींना पुन्हा हर्सुल कारागृहात नेण्याची प्रक्रिया सुरू असताना अजय ठाकूरने पोलिसांना सहकार्य करण्यास नकार दिला. माझे वकील आणि नातेवाईक येणार आहेत, मी अजून कोर्टातच थांबणार, असे म्हणत त्याने पोलिसांशी हुज्जत घातली. सहाय्यक फौजदार अमरसिंग ठाकूर यांनी त्याला नियम समजावून सांगितले. मात्र अचानक अजयने संतापून थेट अमरसिंग ठाकूर यांच्या छाताडात लाथ मारली आणि कोर्टातच गोंधळ माजवला. अजय ठाकूर व त्याची पत्नी फेब्रुवारीपासून अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणी तुरुंगात आहेत. दोघांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली असून अजयवर सिडको, सातारा, मुकुंदवाडी, जिन्सी, क्रांती चौक आदी पोलीस ठाण्यात पॉक्सोसह तब्बल 38 गंभीर गुन्हे दाखल आहेत. The police news bureau, Chhatrapati Sambhajinagar.